हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर मिनी ब्लॉग नाही, ब्लॉगमध्ये. तर चला, असं मस्त कांदा कापायला घेतला आहे जर तर एवढं डोळे जळजळ होत होतं तरी कांदे कापायचं चालू होतं. तर आज होती फरमाईश मुलांची व्हेज बिर्याणी खायची. तर चला, असं मस्त घेतला कांदा कट करून. तर तुम्हाला दाखवते, एवढा सारा कांदा कट करायला लागतो ना बिर्याणीला, काय सांगू. आणि ते चॉपिंग पॅड असतो ना, मला त्याच्यावर बिलकुल जमत नाही. असं एवढं फास्ट जमतं ना कापायला, तर मग मी ह्याच्यावरच करते, मला त्याच्यावर जमतच नाही, काय माहिती का जमत नाही. मग इकडं झालेलं, इकडे एक साईडला तांदूळ बॉईल करायला ठेवला होता. हे बघा, इकडं असा मस्त तांदूळ बॉईल होत आहे. आणि इकडं मस्त का तेल गरम करायला ठेवलं आहे, इकडं मॅग्नेट करून ठेवलं आहे सोयाबीन. तर सोयाबीनची माझ्या मुलीला खूप बिर्याणी आवडते मोठ्या, मग तिच्यासाठी बनवून टाकली लगेच. तर चला, असं मोठ्या गॅसवर. आणि हे बघा, आमच्या इकडे छोटंसं पिल्लू कसं टी व्हीवर गाणे लावून अभ्यास करते. तर रात्रीचा व्ह्यू तुम्हाला दाखवते आमच्या घरचं. बघा, छोटूसंच आहे तर किती छान हँडरायटिंग आहे, हाय ना, किती क्यूट आहे बघा. तर इकडं चालू होता हिचा अभ्यास आणि इकडं आमच्या दुसऱ्या दोन कन्या आहेत, तर त्यांचा दार लावून अभ्यास चालू असतो. तुम्हाला काय सांगायचं. तर चला बघा, किती वेळ लागतो दार काढायला. खात पीत पीत दोघी बहिणीची मस्ती चालू असते. बघा कसं चाललंय अभ्यास, चला तुम्हाला दाखवते. खात पीत दोघीचा अभ्यास चालू असतो. हे बघा, शंकरपाळी खात खात अभ्यास चाललाय. तर या दोघीचं लय बॉन्डिंग भारी आहे, दोघीचं एकमेकीशिवाय बिलकुल जमत नाहीत. मग लगेच घेतला आपल्या इकडे तांदूळ वगैरे बॉईल झाला आणि सोयाबीन परतायला ठेवलं. असं थोडा वेळ नाही का मसाला शिजू द्यायचा, मग ह्याच्यावरती तांदूळ टाकायचा. इकडं तांदूळ पण आपला ऐंशी टक्के उकडला आहे आणि त्याला असं पाणी गळायला ठेवलं आहे. तर चला, ह्याला थोडंसं असं मॅगिनेट केलेले सोयाबीनला असं परतून घ्यायचं दहा वीस मिनटं. त्याच्यामध्ये आता थोडंसं तेल कमी वाटतं, मी तेल जास्त नाही टाकत बिर्याणीला, तुपच आवडते, कारण की पोरं खातात नाही का. आपल्याकडं तुपाची कमी नसते, तूप पोरं खातात म्हणून मी डबे एक एक किलोचे घेऊन ठेवते. हे बघा, तरी माझी पोरं खात नाही. तर हा एक किलोचा गोविंदचा असं भारी तूप आहे ना हे. मग हे असं तूप टाकून परत थोडा वेळ नाही का असं परतायचं आणि छान छान असं तांदूळ टाकून द्यायचा आणि असं दम द्यायला ठेवून द्यायचा. एकच नंबर लागते बिर्याणी. मग मी एवढं बिर्याणी छान बनवली आहो काय आणलं तुम्हाला, चला दाखवते. तर इकडं असं मस्त कोथिंबीर कांदा फ्राय केलेला असं ठेवायचा आणि दम लावून द्यायचा. तर चला, मी आता लावणार आहे दम. हे बघा, असं आपल्या इकडं जड काय नाही म्हणून असं डोकं लावायचं. आणि इथं मस्त लावलेला मी बिर्याणीचा बेत आणि आहून एवढे सारे काय आणले आहेत डाळ वडे. मी मग त्यांना ओरडत होते, एवढं कशाला आणलं असं तसं नाही का. मग पोरांचं चालू होतं इकडं गडबड गडबड खायची, तर पोरांना दिलं खायला आणि मग माझंच असतं पहिलं सुरू. मग मिरचीसोबत मी एक वडापाव खाल्ला, मग नंतर मला काही भूक लागली नव्हती. हे बघा, डाळ वडे एवढे सारे वडापाव, मग असं हे खाऊन आम्हाला लकवलं ह्यांनी बाहेरचं. मग पोरीला खायला खात बसले. इकडं बघा त्याचा अभ्यास कसा चालला, इकडं गाणे वगैरे लावून.
मग फायनली एवढी आपली छान बिर्याणी तयार झालेली आहे. चला तुम्हाला दाखवते. अशी बिर्याणी माहिती आहे का, व्हेज नॉनव्हेज बिर्याणीपेक्षा अशी व्हेज बिर्याणीच मला फार आवडते, म्हणजे फारच आवडते. तर चला असं दिलं आहो ना जेवायला, असा मस्त कांदा आणि लिंबू वाव एकच नंबर अशी आपली बिर्याणी झालेली. तर चला अशी मस्त बिर्याणी खाऊन घेतली, लिंबू वगैरे पिळायचा आणि कांद्यासोबत एन्जॉय करायचा. तर चला तुम्हाला दाखवते कसं एन्जॉय करायचा, असा करायचा असतो एन्जॉय. तर चला मस्त अशी बिर्याणी वगैरे खाल्ली, लय भारी लागली, लय भारी लागली. मग हे काय होतं काय माहिती. तर मग थोडा वेळ बसले, भांडे घासायचं होतं मला आणि मी थोडंसं या पोरीसोबत खेळले नाही का, चल ना दीदी खेळूया खेळूया म्हटलं. आणि ती माझं करत होती वॅक्स, कशा कशाने करत होती काय माहिती, म्हणत होती ओरड.